उठा.
कधी खाल्ले दोन?
मग काय पप्पाने खाल्ले का?
कधी?
हम्म.
मला पाहिजे, मला फक्त एकच.
हा
तो विषय सोडून द्या हो.
हम्म.
पण ती खाल्ल्याशिवाय तिला चव कशी सांगता येईल की आता कसं? तू आता विचारायली कसं झाला, तर ती बघून काय सांगेल कसं झालं ते.
नाही बाबा, मी देऊ शकत नाही, सांगू नको तू, मला माहिती चांगला झाला.
<laughs>
नाही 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 शौर्य नाही ग, नाही ग शौर्य.
एकच छान लागेल खूप.
खूप छान लागायले.
आलं ना?
नाही बस झालं, एवढंच असते.
आहे का?
हम्म. शौर्याला तर खूप आवडलं. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा सुट्टीचा दिवस रविवारचा. तर रविवारी मस्तपैकी पहा आलूचा पराठा, दही आणि शेंगदाण्याची चटणी. आणि ह्या पोरीचं ब्रशच झालं नाही, घेतलं ताट, मी म्हटलं पटकन ब्रश करून ये, तर ओके मम्मा म्हणली आणि किचनमध्ये पाहिली जाऊन काय काय बनवलं अगोदर. आणि आर्या पण तशीच पळाली. आर्याचं डोकं धुवायचं होतं, आर्याला डॅन्ड्रफ झालता, त्याच्यामुळं तिच्या डोक्यामध्ये दही लावलं होतं आणि दह्यामुळं खरंच डॅन्ड्रफ जातो. तुमच्या पण कोणाकडं म्हणजे डॅन्ड्रफ वगैरे झालेला असेल तर दही लावायचं किंवा लिंबू वगैरे लावायचं. आणि त्याच्यानंतर साहेबांसाठी, साहेबाला पण खूप आलूचे पराठे आवडतात, तर त्यांच्यासाठी हे ताट घेऊन गेले. तर साहेबांची पण झोप झालेली नव्हती, पण आलूचा पराठा पाहून लगेचच चेहऱ्यावर स्माईल आली आणि आत्ता जाऊन ब्रश करून येतो असं म्हटले आणि ताट तिथे ठेवलं आणि साहेब ब्रश करायला पळाले. आणि तोपर्यंत म्हटलं आपण एक घास तर खायलाच पाहिजे. मस्त एक घास खाल्ला, खूपच भारी वाटलं. आणि शौर्याचं आणि साहेबाचं संभाषण ऐका आता.
आज सुट्टी आहे का नाही शौर्या?
मग पप्पा कुठे चालले तुमचे?
येते ना
संडेला कुठे ड्युटी असते का?
मग चालले ते काम आहे म्हणा पोलीस स्टेशनला, त्याच्यामुळे पोलीस
आता मी चाललो मित्रांसोबत.
फिरायला.
मित्रांसोबत
मित्रांसोबत बापरे फिरायला.
पप्पा थांबा, तुम्हाला काय ते सांगू
सांग ना, काय सांगते मग?
एका बघा, तुम्ही काऊन जायला?
कशामुळं?
कशाला चाललात पण?
मित्रांसोबत चाललो, माझ्या काम आहे. हं? जाऊ जाऊ दे ना, का नको?
जाऊ नका.
नाही.
<laughs>
<laughs>
बोले बोलेपर्यंत तीन गुंड्या काढून टाकल्या.
वा रे वा.
शौर्याला झोप येत नाही संध्याकाळी, तिला करमत नाही दिवसभर पण.
हम्म
का करमते?
कारण ते शौर्याला फिफ्टी रुपीज देऊन जातो ना मी.
हो
फिफ्टी रुपीज बस झाली शौर्याला, दहा चिप्स चिपले येतं ठीक आहे.
मग जाऊ नका.
नाही जाईन झालो इथे यायला मी जाऊन थोडं बाहेर एक एका मित्राने इथं बोलवलंय समोर, तिथं जाऊन.
मग इतकं आवरून का?
बोय.
आणि मग काय आता काय काय अंडरवेअर आणि बनियानवर जाऊ काय मग?
अरे एक शर्ट घाला घरचा आणि
हा
टी शर्ट
जा.
हे दे का घरचं शर्ट दे,
हे काय बाहेर चालले का मित्राचं? खर्चच आहे की.
हे घरचंच आहे ना.
अरे पण घरी तुम्ही ते घालतात ते घाला ना.
टी शर्ट सात
पोलीस स्टेशन ते
हम्म
हे पोलीस स्टेशनचं आहे ना.
आता पोलीस स्टेशनला काय करतो हे घालून जातात ना.
हम्म मग दे कोणतं घालू दे तू काढून दे ना काढून.
हा ते ऑरेंज वालं ते
मग
नको ग, ते काल घातलं होतं ना बाळा, खराब झाले ना.
ते काल घातलं होतं ना ते
ते ब्लू वालं
नको, जाऊ दे,
ब्लॅक दे ब्लॅक.
राहू द्या जाऊ द्या.
बरं राहू दे, मम्मी राहू दे म्हणते.
नाही
फक्त तुम्ही जायचं आणि लवकर यायचं.
मम्मी,
हो हो
हा
तुम्ही आलूचे
दहा सेकंद
पप्पा चालले,
पराठे खाल्ले?
दहा सेकंड मध्येच मला बाहेर जाणं पण नाही
पप्पा चालले
पोलीस स्टेशनला चालले, पोलीस स्टेशनला
होणार.
नाही बाहेर गेला ना
चालले. बघ
हा
पप्पा,
मग मी दहा सेकंद चालू करेन.
आज सुट्टीची कोणी ठेवली पोलीस स्टेशन?
कोणी ठेवली.
अरे जाईन झालोय मी, असं इथं बाहेर चाललो आणि यायलो थोडे एक चक्कर मारून फक्त.
चक्कर मारून का?
हा
बरं, चेक कर.
पण चक्कर मॉर्निंग का? मॉर्निंग वॉक
मॉर्निंग वॉक नाही, असं जनरली सहज.
हो मम्मी,
हम्म.
मग घरचे कपडे घालून जातात ना तुम्ही
तुम्ही आलूचे पराठे खाल्लेत का नाही?
नाही काय झालं?
काय नाही, दोनच उरले ना.
अरे तिथं एक मित्र येणार आहे माझा भेटायला, त्याला भेटून मग मी परत येणार आहे.
एक आहे ना मग.
तुम्हाला दोन खायचे.
दहा सेकंदमध्ये.
दहा सेकंद मध्ये तू दहा सेकंद मध्ये जाऊन दाखव बरं तिकडं हॉलमध्ये आणि येऊन दाखव बरं परत.
ठीक आहे,
हा
थांबा.
थांब, इथं मी टायमिंग लावतो दहा सेकंदचा.
ठीक आहे.
इकडे इकडे हे बघ, इकडे थांब, मी तुला भागो म्हणलो ना, इकडे इकडे टायमिंग तर लावू दे.
आणि हा
किचन इकडे, अरे थांब ना, की काय करायचं तुला सांगायला मी, ऐक.
थांब. हा
किचन मध्ये जायचं आणि पाणी पिऊन यायचं.
हम्म. ठीक आहे.
हा नाही, पाणी पिणं होत नसतं.
थांब थांब थांब, हे बघ इकडे बघ, टायमिंग स्टार्ट.
हा
पाणी पिऊन यायचं.
ठीक आहे.
तेरा चौदा सेकंद झाले, प पंधरा सेकंद झाले.
You are late.
अहो ते तिला पाडलं.
पंधरा सेकंद लागले. मला ते नाही सांगायचं. तू जर घरात तिथं किचन मध्ये जाऊन पाणी पिऊन नाही येऊ शकत, पंधरा सेकंद लागतात तुला, आणि तू मला सांगते की बाप्पा तुम्ही बाहेर जा, मित्राला भेटा आणि परत या, आणि वेळ किती तर दहा सेकंद मध्ये.
अरे ते पाडलं वापस मग लवकर येते.
हा
नको जाऊ, जाणं होत नाही, जाऊ दे. चल तुझं डोकं धुवायचं, आंघोळ करायची, शौर्याचे केस वॉश करायचे मला.
होतंय होतंय होतंय.
हे पहा शौर्याचे केस.
बघ, चल एक इकडे बघ, एक अजून एक ट्राय, Last chance.
आ.
दरवाजा उघड इकडे, इथं वाजवून जायचं, तिथून नाही. थांब, चालूच नाही केलं अजून तर पळायली लगेच तू. गो.
येते लगेच, येते येते.
नाही येऊ शकत
हे काय आली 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 आली. हे बघा नऊ सेकंदात आली. यस, विनर शौर्या जिंकलेली आहे.
<laughs>
आणि अशा प्रकारे पप्पा हरले.
पण पाणी पिऊन नाही आली तू.
गिलास मध्ये भरून ठेवलं होतं म्हणून भरायचं कामच नाही.
<laughs> अच्छा ठीक आहे.
आता तुमची बारी.
का मला पळवती काय आता किचन मध्ये जा म्हणून?
नाही, आता तुमची बारी.
नको नको नको, मला नाही धावायचं.
हो नाही, तुमची बारी आज.
नाही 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 नाही.
विचार विचार कर.
तू आता तिथं जा बाथरूम मध्ये आणि आंघोळ कर. नाटक नको करू, नाटक नको करू, आंघोळ कर तू. चल आंघोळ कर, चल उघड दरवाजा.
नाही, तुमची बारी आता तुमची.
अं? ठीक आहे चल, पण मी जर दहा सेकंद मध्ये किचन मध्ये जाऊन जर आलो तर मग मी संध्याकाळी नऊ वाजता घरी येईल हं?
ठीक आहे.
ए
बघ बघ काय. थांब सर का मम्मी, दरवाजा उघड.
ठीक आहे.
हा.
स्टार्ट.
तू माझ्या समोर थांबली काय स्टार्ट? मला जाता कसं येईल?
मग ती जाऊ देत नाही ना तुम्ही, मग इथं ती जाऊ देत नाही, तिचा प्लॅनच तसा होता ना. तुमचे दहा सेकंद इथंच.
झाले दहा सेकंड. दहा सेकंड झाले दहा.
पहा आमच्या बेलाच्या झाडाचे मस्तपैकी शौर्या, आर्यन आणि क्रांती दिसले का वरती?
हे बघा मी खाली फेकते आता. हे बघ फेकलं.
हातात दिसायले तर.
मी दिसले का?
अ, तू पण दिसली नाही.
हाय हाय हाय.
हाय हाय, दिसले दिसले दिसले. आणि हे छानपैकी उद्या सोमवार आहे तर मस्त हे बेलाच्या झाडाचे पानं तोडतायत पूजेसाठी.
दिसले दिसले. तू खाली बसून करायची.
आणि किती छान नवती फुटली पहा बेलाच्या झाडाला.
ये ना
आणि शौर्या पण, शौर्या किडल्याला घ्यायचं नाही हा, किडकं पान घ्यायचं नाही म्हटलं,
आ? खालचं खाली चाललं.
किडकं म्हणलं किडकं.
किडकं घ्यायचं नाही. पहा किती छान नवती फुटलेली. आणि खूप म्हणजे
चांगलं. हे बघ
बेलाचं झाड कोणाच्या दारात लागत नाही. आणि खरंच आम्ही नशीबवान आहेत, आमच्या झाडा घराच्या समोर ऑलरेडी बेलाचं झाड आम्हाला भेटलेलं आहे.
मम्मी, हे वाला बघ ना. हे वाला,
छान छान, व्हेरी गुड.
हे बघा असे का बघा.
हो हो, राईट राईट, ठेवून द्या तसेच.
हे बघा, बघ- बघा ना.
महादेवाची छत्रछाया असते ज्याच्या घरी बेलाचं झाड असते.
हे बघा असं का.
राईट राईट राईट. हे पहा शौर्याने छान बेलाचं झाड हे पान हे केलं. आमच्या दररोज महादेवाला पण हे बेल तुळशीला.
त्याच्यानंतर हा बेल मी मोजून ठेवला आणि कारण की उद्या सोमवार आहे तर सोमवारी सकाळी लवकर ड्युटीला जावं लागतं, तर त्यामुळे आत्ताच तो बेलाचा पुडा म्हणतात तसं क्रांती मामीचे एकशे आठ आणि माझे एकशे आठ असे आम्ही दोघींचे वेगवेगळे मोजून ठेवले पुढे. आणि मग उद्या सकाळी लवकर उठून पूजा वगैरे करायची असते. तर तुम्ही पण आदल्या दिवशीच तोडून आणून ठेवतात का? कारण की सकाळी वेळ नाही भेटणार. तसं आमच्या दारातच बेलाचं झाड आहे, पण तरी पण सकाळी सकाळी मुलांची शाळेत जायची घाई, आमची ड्युटीला जायची घाई. आणि हे धोत्र्याचं पान हे पण महादेवाला खूप आवडतं फूल, सॉरी धोत्र्याचं फूल. तर तुमची झाली का उद्याची महादेवांची म्हणजे बेल वगैरे काढण्याची तयारी, ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आत्ता मुलांसाठी लाडू बनवायचे.
हे बघा मम्मीने काय काय कापले, इतकं सारं कापले हो ना मम्मी?
तुझ्या खाण्यासाठी नाहीत, पप्पाच्या जिमसाठी.
इतकं
हम्म
इतकं का
हम्म
त्याच्यामध्ये हे खाऊया मला,
हम्म
त्याच्यामध्ये मी हे खायली का,
किती खातीस बस झालं ना.
मला आवडतं ते.
तुला सगळंच आवडते माय. <laughs>
काय म्हणे की सगळ्यात जास्त आवडते.
तुला काय पण आवडते. हम्म हे खायचं.
हो. <laughs> तुम्ही पण खाल्लं.
कसे व्हायले शोर लाडू आमचे?
एकदा एक
हम्म एक द्या, एक द्या.
खाऊन बघितल्याशिवाय कळत नाही तिला. हम्म.
अगं वाटू दे काहीतरी. एक द्या म्हणून अगोदर दोन खाऊन बसलीस आणि एक द्या म्हणून व्हिडिओ चालू.
दोन
शौर्या दोन खाऊन बसली, मी तर फक्त मम्मीचा एकच घास खाल्ला.
हा
मी कधी खाल्ले दोन?
मग काय पप्पाने खाल्ले काय?
कधी?
हम्म
मला पाहिजे, मला फक्त एकच.
हा
तो विषय सोडून द्या हो.
हम्म
पण ती खाल्ल्याशिवाय तिला चव कशी सांगता येईल की आता कसं तू आता विचारायली कसं झाला तर ती बघून काय सांगेल कसं झालं ते.
नाही बाबा, मी देऊ शकत नाही, सांगू नको तू, मला माहिती चांगलं झालं.
एक
नाही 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 शौर्य नाही ग, नाही ग शौरू.
एकच एक खाल्लं.
शौर्य मी कडू टाकले त्याच्यात, मे मेथ्या टाकल्या, कडू लागल उग.
काय नाही. हा करू लागेल ना.
छान आहे का?
शौर्या मला दे बाकीचं, तू दोन खाल्ल्या तर.
<laughs>
काय केलंस?
तू दोन खाल्ले म्हणे तू आत्ताच, आणि पुन्हा म्हणते अजून एक झालं की मग
आता नाही खाल्लं. कोण कधी खाल्लं?
तिथं दिलं ते नाही तिच्या ह्याच्यावर.
कधी खाल्ले तू?
इथं अगोदर करताना पण घेतलंस किती मोठं.
ती विसरली का चव तू?
ते बदाम घेतला होता.
सर्वच घेतलंस, कदाम बदाम काजू,
बरं हे धर, काम कर, बोलू नको, काम कर.
दोन दोन लाडू असे हो ते हे बांधतात
हं? काय?
लाडू बांधायचे म्हणलं, जसे हलवाई बांधतात तसे.
हं. कसे बांधतात ते?
असे असे दोन्ही हातात दोन घेतात, असे असे करतात असे
अरे यार,
झाले अशा पद्धतीने.
स्वतःतून पडायला माझ
आता हे माझे हे माझे
खालच्या टाकू नको.
नाही टाकत.
लाडू मस्तपैकी बांधणं झालेले इथे. कोणी याच्याकडे बघायचं नाही.
बघायचं नाही म्हटलं तर तिथे डोळे मोठे करून बघायची.
तिलाच सांगायला विशेष
ती बघत नाही काय नाही, तिला फक्त तू सांग कोणत्या डब्यात ठेवली.
नाही. डब्यात मी कुलपामध्ये ठेवणार आहे, तिजोरीमध्ये.
कोणी तिजोरी मध्ये नाही सांगा.
हं.
कोणत्या पप्पाच्या पोटाच्या तिजोरीमध्ये ठेवणार आहे मी. सापडत आहेत का बघ तुला. लाडू झाल्याच्या नंतर मस्तपैकी मुगाची सातळ बनवली आणि छान म्हणतात ना चणे कधी मुगाची सातळ, म्हणजे पौष्टिक आहार पण मुलांना द्यायला पाहिजे. तर मग आज रविवार होता तर मस्त छान असे अगोदर मुग भिजू घातले, नंतर त्याला एक दोन कुकरच्या सिट्ट्या होऊ दिल्या, मस्त छान शिजले घुगऱ्यासारखे पहा. आणि त्यात कोथिंबीर, कांदा आणि मस्त मुलांना आवडेल असा मोर चिवडा, म्हणजे मुलं फिनिश करतात, कारण की आमच्या आर्या शौर्या आर्यनला खूप आवडतं हे आणि मला पण, कारण की रविवारची सुट्टी म्हटल्याच्या नंतर त्यांचा आनंदाचा दिवस असतो आणि तो आनंदाचा दिवस त्यांच्यासोबत मस्तपैकी वेगवेगळे आयटम करून देऊन त्यांना खाऊ घालायचे, हाच माझा हेतू असतो. आणि दर रविवारी काही ना काहीतरी आमच्या घरी नवीन नवीन पदार्थ होतच राहतात आणि हा पदार्थ त्यांना आवडला का नाही पाहूया आपण त्यांच्या आवाजात.
छान लागेल खूप.
खूप छान लागायले.
अजून ना
नाही बस झालं, एवढंच असते.
आहे का?
हम्म शौर्याला तर खूप आवडलं. शौर्याच्या पप्पाला आवडलं का?
अजून त्याला मी थोडीशी.
थोडंसं नसतं देत, बस झालं तेवढंच. आणि इकडं न आवडणारे हे बघा पवनराव आणि क्रांती मामी. आणि शौर्य आर्या तिथे थांब, आर्याने ते प्लेट नेऊन ठेवली. आर्याचं ते एवढं फास्ट झालं. आवडलं का नाही?
हो आवडलं,
खूप आवडलं का थोडं?
खूप आवडलं, खूप यम्मी.
तुला रे इकडे बघ ना इकडं. आ बिलकुलच नाही आवडलं खायला कचाडून आणि बिलकुलच नाही आवडलं म्हणे. हे बघा हे नमुने आमचे. खायचं खायचं आणि पुन्हा मला नाही आवडलं म्हणायचं.
हम्म, यम्मी. आणि तिकडे मूवीची वाट बघायला आम्ही.
ते संपलं पण आता मूवी मूवी बघताना काय खायचं?
येईल येईल, थांबा थोडं.
आलू भजे बनवणार आहे?
हं?
आलू भजे.
अगं किती खाते तू? आलू भजे बनवले का? कालच खाल्लेत का आलू भजे? आलू भजे एवढे व्हायलीस तरी पण आलू भजे खायचेत मग.
पण आज रविवारी बनवलं पाहिजे होते.
अहो कालच बनवले होते ना.
हम्म.
रात्री खिचडी बनवली, त्याच्यानंतर आलू भजे. तिला विचारा.
बनवणार आज पण बनवणार होतस ना?
तू पप्पाला बनवायला.
आलू तर शिल्लक आहेत ना घरी?
आणि सकाळी आलूचे पराठे कोणी बनवले?
आणू का मग जाऊन?
तुमच्या दोघांना माहितीये का?
माझं काय नाही, पोट भरलं.
यांना नुसते आलू भजेच पाहिजे. खायले तर सुटायले तर आलू भजे खाते का?
हो.
पाणी काढा.
ऐशा I am so much.
ओ सूर्यवंशी साहेब आणि शौर्या मॅडम, ब्लॉग चालू आहे.
हम्म.
हे बघ पोरी कशी बसली ते. ब्रेक झालाय तर मी अगोदरच सांगितलं होतं आम्ही पिक्चर बघताना काम करणार नाही.
इंटरव्ह्यू झाले ना मम्मी.
मग विंटर झालं तर मला मग काय टॉकीज मध्ये काय मी काय पाणीपुरीच्या गाड्या लावणार होता काय?
इंटरव्हल.
तुमची इंटरव्हेल आणि माझी इंटरव्हेल नाही का ग?
अरे इंटरव्हल झाली ना. मी हे वर टाकलं.
तुला टाकता येत नाही ते आगाऊपणा करू नको तू.
टाकते ते. किती भरून टाकलंय.
दमन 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 दमन. अशा प्रकारे आमचा रविवारचा दिवस खूप मस्त गेलेला आहे आणि सोमवारी सकाळी मस्त छान अशी तयार होऊन सकाळी रांगोळ वगैरे काढली आणि ड्युटीला जायच्या अगोदर म्हटलं आता श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार, तर सोमवारचे कालच आम्ही बेल वगैरे मोजून ठेवले होते आणि ताट वगैरे सकाळी केलं आणि त्याच्यानंतर आपली श्रावण सोमवारचा पहिला सोमवार. आणि आज म्हणजे नागपंचमीचा पण उपवास असते, भावाचा उपवास म्हणतात त्याला, तो पण उपवास पकडलेला आणि म्हणजे महादेवाची वगैरे पूजा करून ड्युटीला निघायचं होतं. तर तुम्हाला कसा वाटला आमचा ब्लॉग आजचा? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही आमचा ब्लॉग कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहतात ते कमेंटमध्ये सांगा. आणि आज आमची शौर्या आणि आम्ही सर्व फॅमिलीनी घरी रविवार मस्त आनंदात पिक्चर पाहून काढला. म्हणजे आज ड्युटी नसल्यामुळं मस्त एन्जॉय केला. तुम्हीही तुमच्या मुलासोबत, फॅमिलीसोबत एक दिवस घालवत जा, कारण की लेकरांना आईवडिलांचं प्रेम पाहिजे असतं. तर ते तर कारण की त्यांचे लहानपणीचे दिवस परत येत नसतात. कसा वाटला आजचा blog? Bye bye, see you. भेटूया उद्याच्या.